साहेब, यांनी ह्या मुलांनी गेल्या वर्षीपासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चल हळूहळू चल, हा. गणपती बाप्पा, गणपती.
संघर्ष योद्धा गणेश मंडळाचे 10 दिवसीय सामाजिक उपक्रम राबवत उत्साहात विसर्जन संपन्न. आष्टी तालुक्यातील दौलावडगाव येथे संघर्ष योद्धा गणेश मंडळातर्फे यंदाचा गणेशोत्सव केवळ धार्मिक व सांस्कृतिकच नव्हे, तर सामाजिक उपक्रमांनीही गाजला. मंडळाने सलग 10 दिवस रोज नवनवीन उपक्रमाचे आयोजन करून गणेशोत्सवाला सामाजिक भान जोडून संघर्ष योद्धा मित्रमंडळ स्थापन होऊन अगदी दुसऱ्या वर्षीच मंडळाने नावलौकिक मिळवले. या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज 10 दिवसांचा भक्तिभाव, उपक्रमशीलता व उत्साहानंतर गणपती बाप्पाचे विसर्जन मोठ्या जल्लोषात संपन्न झाले. विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक अभंग आणि ओव्या म्हणत टाळ मृदुंगाच्या स्वरात लेझिम फुगडी खेळत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने वातावरण भरून गेले. विशेष म्हणजे संघर्ष योद्धा गणेश मंडळाला अंभोरा पोलीस स्टेशनचे API Shri Mangesh Salve साहेबांनी भेट देऊन गणपती बाप्पा हा केवळ आनंदाचा नव्हे, तर सामाजिक बांधिलकीचा प्रतीक आहे, म्हणूनच आम्ही उपक्रमशीलतेला प्राधान्य देतो, असे म्हणत मंडळाचे कौतुक केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गोटीराम कोहोक यांनी पुढील काळातही हे कार्य अधिक व्यापक करण्याचा संकल्प असून यापेक्षाही जास्त धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देणार आहोत, असे ग्रामस्थांना आश्वासित केले. यावेळी संघर्ष योद्धा गणेश मंडळाचे नवनाथ कोहोक, नितीन कोहोक, परमेश्वर पवार, किसन कोहोक, सर्व सभासद सदस्य उपस्थित होते. शेकडो ग्रामस्थ भाविकांच्या उपस्थितीत बाप्पाला निरोप देण्यात आले.
साहेब, यांनी ह्या मुलांनी गेल्या वर्षीपासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ह्या नावाने हे मंडळ स्थापन केलं आणि ते आज एवढं सुंदर रीतीने त्यांनी कार्य पुढे चालू आहे. त्यांना आमचा पूर्ण सपोर्ट आहे, आम्ही त्यांच्यासोबतच आहोत. पण या ठिकाणी साहेब, कुठल्याही प्रकारचा ह्या गणेश मंडळाच्या, ह्या संघर्ष योद्धा मित्र मंडळाच्या एकाही मुलाकडून गैरवर्तन कधीही झालं नाही साहेब. एवढं सुंदर कार्यक्रम घेतात. संध्याकाळी त्याच्यानंतर महाआरती होती, महाआरतीनंतर महाप्रसाद होतो साहेब. पुढील वर्षाच्या 10ची 10 पंक्ती गेल्या साहेब. विशेष म्हणजे पुढच्या वर्षी कीर्तन सेवा सुद्धा गेल्या. बघा, एवढं सुंदर काम या ठिकाणी चाललंय. आम्हाला सुद्धा अशी इच्छा आहे साहेब, तुमची सुद्धा इथून एक 7-8-10 वर्ष बदली नको व्हायला. बघा, तुमच्यासारखे, अहो साळवे साहेब म्हणजे आपल्याला आहे ना, तुम्हाला सांगतो, एवढे भारी अधिकारी, एवढे सुपर आणि साहेबांचं खरंच काम इतकं कर्तृत्वान आहे. साहेबांचं सगळ्यांना सपोर्ट असतो, असं काही नाही राजकीय आला किंवा मोठा आला असं नाही. याच्यातला सभासद कोणता बी गेला, तळागाळातला माणूस गेला तर साहेब तेवढीच त्याला किंमत देतात. खरंच साहेब, तुमचं सुद्धा कौतुक या ठिकाणी केलं पाहिजे. आणि तुम्ही पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच 10चे 10 कीर्तन ठेवायचा प्रयत्न करणार आहोत, पण नक्की दोन तर सेवा गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं पुढच्या वर्षी सुद्धा साहेब या ठिकाणी आम्ही तुम्हाला बोलवणार आहेत. तुम्ही सुद्धा आमच्याकडे येत जा. आमच्या संघर्ष योद्धा मित्रमंडळाच्या मुलांकडून परमिशन असेल किंवा काही असेल, याचे बी सहकार्य तुम्ही आम्हाला करा. आणि आम्ही खरोखर आमचं गाव दौलावडगाव ह्या मनोज दादा यांच्या नावाने जे संघर्ष योद्धा हे नाव जे दिलंय, तर याला कुठेही डंक न लागणारा असा प्रयोग कोणता होणार नाही. पुढे बी त्या नावाला, त्या संघर्ष योद्धा मित्रमंडळाला असं पुढं असं कोणाला आम्ही बोट लावायला जागा देणार नाही. सगळं ते नाव संघर्ष योद्धा मनोज दादांचं आहे, त्याच्यामुळं आमचे सभासद एकदम त्या बाबतीत एकदम जागृत आहेत. या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल तुमच्या या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि यानंतर थोडंसं शुभेच्छा आमचे रावसाहेब जाधव सर या ठिकाणी मी पुन्हा एकदा सगळ्या गणेश भक्तांना या ठिकाणी आज मी खूप खूप शुभेच्छा देतो. मी आता नाव घेतलं यांच्या नितीन हसन नवनाथ परमेश्वर यांनी लालूदाजी पवार हे सभासदांच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा सन्मान करतील. साहेबांनी या ठिकाणी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या साहेब पुढे. या ठिकाणी पत्रकार साहेब आणि आपली जे मीडिया चालवणारे संग्राम आणि जिगर, इकडे लक्ष द्यायचं सगळ्यांनी. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा साहेबांसाठी. यानंतर आपण 2 मिनिटात पुढचा कार्यक्रम लगेच घेऊ का, जेणेकरून साहेबांना भरपूर ठिकाणी जायचंय, त्यासाठी आपण पुढचा कार्यक्रम घेणार आहोत.